नमस्कार मित्रांनो, आपल्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र तिरळ येथील Manav Vikas Camp विषयी माहिती घेणार आहोत. गेल्या दहा ते बारा वर्षापासून शासन व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नातून आपण नाशिक जिल्ह्याचा माता मृत्यूदर हा खूपच कमी करण्यात यश मिळवलेलं आहे. सोबतच लहान मुलांमधील कुपोषणाचे प्रमाणही बऱ्यापैकी कमी झालेले आहे. चला तर मग आपण प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन Manav Vikas Camp अधिक माहिती घेऊया. गरोदर मातांची मानव विकास कॅम्पमध्ये तपासणी करण्यासाठी त्यांना आता ॲम्ब्युलन्समधून आणलेलं आहे. यापुढील प्रक्रिया कशा प्रकारे पार पाडली जाते त्याची आपण अधिक माहिती घेऊ. तसेच आशा स्वयंसेविका यांचा विविध कार्यक्रमांचा आढावा घेतला जातो व त्यांना नवीन माहिती दिली जाते. सर्वप्रथम गरोदर माता, स्तनदा माता व बालकांचे रजिस्ट्रेशन होत आहे. आता उंची मोजली जात आहे. त्यासोबतच गरोदर मातेचे वजनही केले जात आहे. लहान बाळाचे वजन केले जात आहे. एच एल एल लॅबमार्फत विविध ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स होत आहेत.
मोबाईल नंबर सांगता येईल का?
आता प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील ब्लड इन्व्हेस्टिगेशन होत आहे.
वीस तीन दोन हजार चोवीस.
गरोदर मातेचे ब्लड प्रेशर घेतले जात आहे.
किती दुसरी?
पहिलं नॉर्मल आहे नाही.
आता बालरोगतज्ञ नवजात अर्भकाची तपासणी करत आहेत.
ती औषधं घ्यायची, ठीक आहे. पाणी भरपूर पी, हिरव्या भाज्या जास्त खा, जड कामं करायची नाही.
आता स्त्रीरोगतज्ञ गरोदर मातेची तपासणी करून तिला आरोग्यविषयक सल्ला देत आहे.
बघ आता रक्त छान वाढलंय ना तुझं, काळजी घे. हं? लाल पोळ्या दोन टाईम खा, हिरव्या भाज्या खात जा, गुळ शेंगदाणे वगैरे खायचं, ठीक आहे. काय बोलतात ते?
स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ यांनी सुचवलेला औषधोपचार मोफत दिला जात आहे. तसेच हाय प्रोटीन डाएट युक्त आहार कशा प्रकारे असावा याचीही माहिती गरोदर मातांना यातून मिळत असते. गरोदर मातेची जेवणाची व्यवस्था कॅम्पच्या ठिकाणी केलेली असते. डॉक्टर किशोरी गायकवाड मॅडम या स्त्रीरोग तज्ज्ञ असून त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात गरोदर स्तनदा मातांची तपासणी करून त्यांना योग्य तो औषधोपचार, आहार याचा सल्ला देत असतात. तर मॅडम, आपण प्रथम Manav Vikas Camp म्हणजे नक्की काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर किशोरी गायकवाड, स्त्रीरोग तज्ज्ञ. गेल्या दहा वर्षापासून मी Manav Vikas Camp कळवण तालुक्यात करते आहे. तर मानव विकास कार्यक्रमाबद्दल बोलायचं म्हटलं तर मानव विकास कार्यक्रम हा केंद्र सरकारने सुरू केलेला एक अतिशय खूप छान प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये गरोदर मातांची व बाल बालकांची तपासणी केली जाते. गरोदर मातांची तपासणी करून त्यात ज्या काही हाय रिस्क ए एन सी असतील किंवा ज्या जोखमीच्या गरोदर माता आपण म्हणू शकतो, तर त्यांची तपासणी करून ते डायग्नोज करणं व त्यांना वेळीच उपचार करणं, की जेणेकरून मॅटर्नल मॉर्टॅलिटी किंवा माता मृत्यू दर हा कमी करता येईल किंवा थांबवता येईल पूर्णपणे. व तसेच बालरोग तज्ञाद्वारे बालकांची तपासणी करून त्याद्वारे आपल्या जे काही कुपोषण आहे ते थांबवता येईल किंवा बालमृत्यू आपल्याला रोखता येतील, हा त्यामागचा उद्देश.
गरोदरपणात गरोदर स्त्रियांनी नेमके काय काळजी घ्यायची आहे याविषयी आपण आता सविस्तर सांगाल का मॅडम?
खरं तर ना, एक आई होणे हीच कुठल्याही स्त्रीच्या जीवनातील एक अतिशय परिपूर्ण अशी गोष्ट असते. पण मग ह्या नऊ महिन्यामध्ये कुठली पण स्त्री किंवा त्यांची जी काही फॅमिली असते ही बऱ्यापैकी शंका कुशंकाने ग्रासलेली असते. जसं आम्ही आहार काय घ्यावा, व्यायाम करावा की नाही, मेडिसिन घ्यावे की नाही घ्यावे, किंवा अजूनही काही शंका असतात. तर आपण एक स्टेप बाय स्टेप मी त्याबद्दल बोलणार आहे. सगळ्यात पहिले मी सांगेल की आहार काय घ्यायला पाहिजे. तर जे काही तुमच्या घरात ताजं शिजलेलं अन्न असतं, म्हणजे पौष्टिक जेवण आपण किंवा एक सकस आहार आपण त्याला म्हणू शकतो, की साधं आपलं डाळ भात किंवा मोड आलेले कडधान्य, भाजी चपाती वगैरे असं पण ताजं अन्न घ्यावं, जे आम्ही मानव विकास कॅम्पद्वारे अगदी त्यांना कॅम्पमध्ये जेवण देतही असतो की जेणेकरून त्यांना समजावं की हाय प्रोटीन डाएट म्हणजे काय किंवा सकस आहार काय असतो, हिरव्या पालेभाज्या खाणं किती गरजेचं असतं, हे त्यांना आम्ही काउन्सिलिंग करून प्रॉपर तसा आहार देतही असतो. तर त्या पद्धतीने आहार घ्यावा. शिळं अन्न खाऊ नये किंवा बेकरी प्रोडक्ट खाऊ नये किंवा फास्ट फूड जे शहरामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून येतं तर तो जे काय आहे ते टाळलं गेलं पाहिजे. दुसरं म्हणजे विश्रांती घ्यावी की नाही घ्यावी, खूप याबद्दल गैरसमज आहेत की दुपारची झोप घेऊच नाही, पण नाही, ती गरोदरपणात खूप जास्त गरजेची असते. दुपारी दोन तास आणि रात्रीची आठ तास झोप ही कंपल्सरी व्हायलाच पाहिजे. आता व्यायामाचं म्हणावं तर व्यायाम करावा की नाही करावा याबद्दल पण शंका कुशंका असतात. तर एक साधं घरगुती काम प्रत्येकच गरोदर स्त्री ही करू शकते आणि हलकासा व्यायाम जसं काही जेवल्यानंतर चालणं वगैरे, की जेणेकरून ओटीपोटाचे स्नायू हे रिलॅक्स होतील आणि नॉर्मल डिलिव्हरीलाही मदत होत असते आणि व्यायामाद्वारे गर्भापर्यंत पण योग्य त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन होत असतं. त्याबद्दल सोबत म्हणजे एक सिटी सारख्या शहरातल्या बायकांकडनं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात हा प्रश्न येतो की आम्ही कपडे कशा प्रकारचे वापरावे, तर सैलसर कॉटनचे कपडे हे गरोदरपणात वापरले गेले पाहिजे. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे मेडिसिन घ्यावे की नाही घ्यावे. तर जसं मी कॅम्पमध्ये सुरुवातीला कॅम्प सुरू केले तेव्हा मिसकन्सेप्शन खूप जास्त प्रमाणात होतं की आयर्नचे किंवा कॅल्शियमचे मेडिसिन घेतले तर बाळाची साईज वाढते आणि मग सीझरच होतं. त्यामुळे ह्या बायका अगदीच मेडिसिन घ्यायला नकार देत होत्या. मग ते काउन्सिलिंग खूप आम्ही व्यवस्थित करून त्यांना समजावून सांगितलं की लोहाच्या गोळ्या किंवा कॅल्शियमच्या गोळ्या, गरज असेल तर प्रोटीन पावडर, आणि सोबतच जर काही हाय रिस्क प्रेग्नन्सी असेल तर त्यांना काही मेडिसिन एका स्त्रीरोग तज्ञाच्या सल्ल्याने घेणं हे गरजेचंच असतं. पण प्रत्येकच मेडिसिन हे प्रेग्नन्सी सेफ नसतं. तर म्हणजे अगदी साधं तुम्हाला सर्दी कफही असेल तरी पण तो स्त्रीरोगतज्ञ किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधं हे घेतली गेली पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत गरोदर मातेचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन होत असते, तर याचे महत्त्व काय आहे, त्यासोबतच सोनोग्राफी इत्यादी तपासण्या करणे का महत्त्वाचे?
नमस्कार मॅडम, आज आपण मानव विकास कॅम्पविषयी माहिती घेणार आहोत. तर आधी आपली प्रथम आपली ओळख करून द्या मॅडम.
मध्ये जी काही ब्लड टेस्ट केल्या जातात, जसं सर म्हटले त्या पद्धतीने, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण तपासलं जातं, म्हणजे सगळ्याच A N C profile with थायरॉइडचं checkup होत जातो, की त्यामुळे काय होतं ना की वेळीच high risk A N C diagnose होतात. जसं अनेमिया असेल म्हणजे आयर्नचं प्रमाण कमी असेल किंवा थायरॉइड असेल किंवा ओ जी टी टी केली जाते की काही रेअरली असतं पण काही पेशंटला जर शुगर असणार आहे तर तेही डायग्नोस होत जातं. तसंच काहींना जर बी पी वाढत असेल म्हणजे पी I H म्हणू शकतो, तर मग त्याच्यामध्ये युरिन अल्ब्युमिनचं प्रमाण किंवा मग काही ऑस्ट्रेलिया अँटीजनच्या टेस्ट पॉझिटिव्ह येतात. तसंच सिकल सेल तिकडे भरपूर प्रमाणात सापडत असतं, तर त्यांना पण वेळीच आम्ही ट्रीटमेंट देऊन म्हणजे डायग्नोज करून ट्रीटमेंट देत असतो. त्याचद्वारे गव्हर्नमेंटकडनं आयर्न सुक्रोज म्हणजे इंजेक्टेबल आयर्न पण आपल्याला अवेलेबल होत असतात. तर हिमोग्लोबिन जर कमी असेल तर वेळीच आम्ही आयर्न सुक्रोज देऊन जे काही पुढचे कॉम्प्लिकेशन्स होणारे असतात ते अगदी नऊ महिन्याच्या आतच बरे केले जात असतात. तर या ह्या लॅब टेस्टचा नक्कीच खूप जास्त फायदा हा झालेला आहे.
तर एकूण ज्या high risk A N C आहेत त्यात सगळ्यात जास्त हायरिस्क ए एन C कोणत्या प्रकारचे असतात आणि त्यासाठी मग आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
Madam, high risk A N C ह्या कोणकोणत्या प्रकारच्या आढळून येतात आणि त्यासाठी काय काय उपाययोजना या केल्या जातात?
येस, कॅम्पमध्ये गेल्या दहा वर्षात जे काही मी ए एन सी तपासत गेले ना, तर सगळ्यात जास्त हाय रिस्क ए एन C म्हणजे लोहाचं किंवा आयर्नचं प्रमाण कमी असणं, ज्याला आपण अनेमिया म्हणतो, तर ते सगळ्यात जास्त आढळून येतात. आणि दुसरं म्हणायला गेलं तर बॅड ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री, की ज्याच्यामध्ये वारंवार गर्भपात होणं किंवा मग अगोदरचं निओनेटल डेथ झालेलं असेल किंवा स्टील बर्थ झालेलं असेल, तर हे पूर्वी खूप जास्त प्रमाणात आढळून यायचं. त्याचं कसं असतं, पहिलेच त्यांच्यात मिसकन्सेप्शन असायचे अगोदर की आयर्न किंवा कॅल्शियमच्या टॅबलेट घ्यायच्या नाही, किंवा त्यानंतर पहिलेच कुठली ती स्त्री कुपोषित असायची किंवा तिच्यामध्ये आयर्नचं प्रमाण वगैरे कमी असायचं, त्यात अर्ली मॅरेजेस किंवा अर्ली कन्सेप्शन ह्या पण गोष्टी असायच्या. मग आता हळूहळू पेशंटला काउन्सिलिंग करून किंवा जसं मी आताच म्हटले की त्यांना आयर्न टॅबलेट देणं किंवा आयर्न सुक्रोजचे इंजेक्शन्स वगैरे देणं किंवा मग कॉन्ट्रासेप्टिव्ह ॲडव्हाइस करणं डिलिव्हरी नंतर, की त्याच्यामुळे दोन प्रेग्नन्सीमध्ये गॅप ठेवला जातो आणि मग हे निओनेटल डेथ, स्टील बर्थ वगैरे हे प्रकार बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. त्याचनंतर मग पुढचे दिसतात ते पी I H, की प्रेग्नन्सीमध्ये बी पी वाढणं वगैरे असं, तर त्याही वेळेच आम्ही डायग्नोज करून महालॅबमधनं बाकीच्या टेस्ट वगैरे करून घेऊन ते डायग्नोज झाल्यामुळे मग ते पण वेळीच ट्रीट होऊन कॉम्प्लिकेशन्स टाळता येतात. आणि मग रेअरली मग शुगर किंवा डायबिटीस प्रेग्नन्सी किंवा थायरॉइड वगैरे ह्या अशा थोड्याशा रेअर झाल्या केसेस. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोहाचं किंवा अनेमिया इन प्रेग्नन्सी हे सगळ्यात जास्त आढळून येतं.
मॅडम, डॉक्टर्स आणि कर्मचारी यांच्या दहा ते बारा वर्षाच्या अथक प्रयत्नांमुळे आपण नाशिक जिल्ह्याचा माता मृत्यूदर हा कमी करण्यात यश मिळवलेले आहे.
तर व्ह्युअर्स, आपल्याला डॉक्टर किशोरी गायकवाड मॅडम ज्या स्त्रीरोगतज्ञ आहेत, त्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये अनेक वर्षांपासून तिथे गरोदर स्त्रियांची तपासणी करून त्यांना सेवा देत आहेत.
हे आपल्या आरोग्य खात्याने साध्य केलेले महत्त्वाचे असे यशच म्हणावे लागेल.
त्यामुळे आणि त्यांच्याकडून आपण अधिक माहिती मानव विकास कॅम्पविषयी घेतलेली आहे.
तर मॅडम, आपण आज मानव विकास कॅम्पमध्ये जे गरोदर मातांना सेवा देत असतो त्याविषयी आपण माहिती दिली, त्याबद्दल आपले Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलतर्फे आभार व्यक्त करतो.
तर मॅडम, आपण आपल्या Devendra Chaure Vlogs या यूट्यूब चॅनलला आपण आज मानव विकास कॅम्पविषयी जी माहिती दिली त्याबद्दल आपण प्रेक्षकांतर्फे धन्यवाद मानतो.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर हितेश ओस्तवाल, बालरोगतज्ञ. आपल्या इथे होत असलेल्या मानव विकास कॅम्पमध्ये त्याचं बालरोगतज्ञ म्हणून येत असतो. मानव विकास कॅम्पमध्ये झिरो ते सहा महिने व सहा महिने ते दोन वर्षांमधील सर्व सॅम मॅम बालकांची आरोग्य तपासणी केली जाते. त्याचप्रमाणे सर्व आजारी बालकांची मोफत रक्त व लघवी तपासणी करून त्यांना औषधोपचारही मोफत दिला जातो. बालकांना आहारविषयक सल्ला त्यांच्या वयोगटानुसार देण्यात येतो. त्यामुळे भविष्यात बालकात होणारे सर्व कुपोषणही टाळले जाऊ शकते. लसीकरणांमुळे विविध आजारांवरील रोगप्रतिकारशक्ती बाळांना मिळते. त्यामुळे लसीकरणे वेळापत्रकानुसार पूर्ण करून घेणे खूप महत्त्वाचे असते. त्यामध्ये B C G, oral polio vaccine, rota virus vaccine, pentavalent, M R vaccine, hepatitis B vaccine इत्यादी प्रकाराची सर्व लसीकरणं करण्यात येतात. मानव विकास कॅम्पमध्ये आलेल्या सर्व बालकांची तपासणी केल्यामुळे न्यूमोनिया, डायरिया यांसारखे सगळे प्राणघातक आजारांची लक्षणे प्राथमिक अवस्थेत लक्षात आणून दिल्यामुळे आजार गंभीर स्वरूपाचा होऊन त्यामुळे होणारे अर्भक व बालमृत्यूंचे प्रमाण टाळण्यास मदत होते. झिरो ते सहा महिने वयोगटातील बालकांची तपासणी करत असताना कमी वजनाचे, कमी दिवसाचे तसेच पुरेशी वाढ न झालेल्या बालकांना खूप अतिदक्षता घेण्याची गरज असते. त्या विषयक सल्ला सर्व पाल्यांना दिला जातो.
आणि सर, मला असं विचारायचं आहे, अशी कोणती लक्षणे आहेत की ती आढळल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टरांचा आपण त्वर त्वरित सल्ला पालकांनी घ्यायचा आहे?
खालीलपैकी कोणतेही लक्षणं आढळल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्यात सर्वप्रथम सुस्त तसेच न रडणारे बाळ, अंगावरचं दूध न ओढणारे बाळ, तसेच बाळ अगदी थंड पडला असेल किंवा खूप ताप येत असेल, बाळ वारंवार उलट्या करत असेल, प्रत्येक वेळी श्वास घेण्याची गती वाढत असेल म्हणजे कणत असेल, बाळाचे हातपाय स्वच्छ निळे पडले असतील, बाळाला बाळाच्या शरीरावर कावीळ वाटत असेल, तसेच बाळाला झटके येत असेल, बाळ चोवीस तासात जन्मानंतर संडास झाली नसेल किंवा अठ्ठेचाळीस तासापर्यंत लघवी झाली नसेल, या सर्व प्रकारच्या लक्षणं आढळल्यानंतर ताबडतोब आईवडिलांनी डॉक्टरांचा सल्ला. पालकांसाठी सगळ्यात महत्त्वाच्या सूचना, जन्मानंतर बाळाला लवकरात लवकर स्तनपान करावे. प्रत्येक वेळी स्तनपान केल्यानंतर छातीशी उभे घेऊन पंधरा मिनिटं पाठीवर थोपटावे, म्हणजेच डेकर काढून घ्यावी. बाळाला स्वच्छ हात धुवून तसेच कमीत कमी लोकांनी हाताळावे. बाळाला रोज स्वच्छ पाण्याने आंघोळ घालावी, तसेच नेहमी उबदार ठेवावे. बाळाला प्रत्येक वेळी घालण्याचे, पांघरण्याचे तसेच अंथरण्याचे कपडे हे हे सुती, स्वच्छ, कोरडे तसेच मऊ असावेत. बाळाला बाळाच्या कानात तसेच टाळूवर तेल सोडू नये. बाळाच्या डोळ्यात काजळ लावू नये. बाळाची बेंबीची जागा नेहमी कोरडी व स्वच्छ असावी, तसेच बेंबीत व इंद्रियात तेल सोडू नये. बाळाला चोखणीची किंवा बाटलीची सवय लावू नये आणि बाळाला कधी झोळीत झोपवू नये.